नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे खूप स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की सायली अर्जुनला म्हणते की जाऊ द्या, मधुभाऊ गेले तर ते असेही असते तर इथं त्यांनी तुमचा अपमान केला असता. तर अर्जुन म्हणतो जाऊ द्या, पण ते मोठे आहे ना आणि अपमान केला असता तर मी तुमच्यासाठी सहन केला असता. तर इकडे मात्र आता कुसुम चैतन्याला सुचवते किती भारी दिसतं आहे हे सहा जून. तर आता चैतन्य म्हणतो सहा जून, सहा जूनला काय आहे? तेव्हा मात्र आता लगेचच कुसुम सांगू लागते अरे सहा जून नाही, हॅशटॅग सायलीचा सहा आणि अर्जुनचा जून, सहा जून. आणि आता त्या दोघांचं नवीन नाव पडतं सायली अर्जुनच्या ऐवजी सहा जून. इकडे मात्र तुमच्या प्रेमासाठी काय काय केलं आहे तुम्हाला माहीत नाही. तर अर्जुन म्हणतो शांत राहा जरा. तर इकडे सायली म्हणते मला माहिती आहे आणि मला दिसतही होतं. तर लगेचच अर्जुन तिला विचारतो खरंच तुम्हाला कळत होतं? तर सायली होकार देते. इकडे मात्र आता दोघे जण म्हणतात की चला कुसुमताई, आपल्याला इथे उभं राहून आता काहीच फायदा नाही, आपण इथून गेलेलंच बरं. आणि त्यानंतर मात्र सायली आणि अर्जुनला एकांत देत चैतन्य आणि कुसुम तिथून बाहेर निघून जातात. त्यानंतर मात्र आता सायली आणि अर्जुन दोघेही एकमेकांशी गप्पा मारू लागतात. इतक्यात सायली मात्र अर्जुनला औषध लावू लागते आणि त्याला थोडं दुखत असतं, त्यामुळे तो तोंड वाकडं तिकडं करतो. इकडे मात्र आता हळूहळू सायली त्याला औषध लावू लागते आणि त्यानंतर त्याच्याशी बोलूही लागते. तेव्हा आता अर्जुन म्हणतो आता सगळं काही ठीक झालं आहे, इतक्या दिवसापासून मला जे ऐकायचं होतं ते ऐकायलाही भेटलं आणि आता चला आपल्या घरी आपण जाऊ. तेव्हा मात्र ती म्हणते नाही, आत्ताच आपण जाऊ शकत नाही. तर अर्जुन म्हणतो आता काय प्रॉब्लेम आहे, आता आपल्या दोघांचं खरंच प्रेम आहे ना, मग आपण हे घरच्यांना सांगू, ते घर तुमची वाट बघत आहे. तेव्हा सायली म्हणते हो मला माहिती आहे ते घर माझं वाट बघत आहे, पण त्या घरातली माणसं. आणि आता असं म्हटल्यावर अर्जुनकडेही काहीच उत्तर नसतं. दुसरीकडे मात्र आता अस्मिता नाराज होते आणि ती म्हणते तुम्हाला तिच्या प्रेमाची किंमत नाही आहे का? काय गं प्रतिमा आत्या, त्या सायलीच्या प्रेमावर तू फसते आणि तन्वीचं प्रेम तुला दिसत नाही का? असं म्हणून आता ती मात्र प्रतिमाला सांगू लागते. इकडे प्रतिमाला त्यांचं म्हणणं पटत नसतं आणि रविराजला सुद्धा हे लग्न मान्य नसतं. त्यामुळे आता लगेचच प्रतिमा म्हणते तरी पण मला असं वाटतं आहे की हे फार चुकीचं आहे आणि अर्जुन तुझ्याशी धड बोलत सुद्धा नाही गं आणि तुला त्याच्याशी लग्न का करायचं आहे? तेव्हा ती म्हणते पण आता नाही बोलत पण नंतर बोलेल ना. असं म्हणून प्रिया आता प्रतिभाला सांगण्याचा प्रयत्न करते. दुसरीकडे अर्जुन सायली एकमेकांशी बोलत असतात. तेव्हा सायली म्हणते जरी मी त्या घरी गेले तरी ती माणसं आता मला एक्सेप्ट करणार नाही. अर्जुन म्हणतो फार फार तर काय होईल, ते मला वाटेल तसं बोलतील आणि मग माझा ताबा सुटेल. तर तेव्हा सायली म्हणते हो मग हेच नको आहे मला, त्यापेक्षा आपण थोडीशी वाट बघू आणि आपण ह्या सगळ्यांचा विश्वास जिंकूया, त्यानंतर आपण त्यांचा आशीर्वाद घेऊन आपल्या संसाराला सुरुवात करू. असं मात्र आता सायली अर्जुनला सांगू लागते आणि अर्जुनला पण तिचं म्हणणं पटतं. त्यानंतर मात्र आता सायली म्हणते तुम्ही काळजी करूच नका, आता आपण दोघेही मिळून एकमेकांना साथ देऊन सगळं काही व्यवस्थित करू. इकडे अर्जुनलाही तिचं म्हणणं पटतं, पण तोपर्यंत एकमेकांपासून लांब कसं राहायचं हे त्याला कळत नाही. त्यानंतर सायली म्हणते, तुम्ही काळजी करू नका, हे सुद्धा दिवस निघून जातील. आणि आता प्रेमाने मात्र त्याला औषध लावू लागते. इकडेच आता औषध लावताना अर्जुनही तिला स्पर्श करतो आणि त्यानंतर मात्र तोही प्रेमाने तिचा हात जवळ घेतो. हे बघून मात्र आता सायली लाजू लागते. त्यानंतर आता अर्जुन आणि सायली एकमेकांशी बोलतच असतात. दुसरीकडे मात्र आता प्रियाच्या लग्नाचा आणि अर्जुनच्या लग्नाचा विषय सुरूच असतो. त्यानंतर मात्र आता काहीच पर्याय उरत नाही म्हणून प्रिया लगेचच रविराजच्या पायाजवळ बसते. बाबा, हवं तर मी तुमच्याकडे भीक मागते, पण तुम्ही हो म्हणा ना. तर तेव्हा मात्र आता लगेच रविराज उठून उभा राहतो. हे काय करते आहे तू, तू जरा उठ बरं. तर तेव्हा ती ऐकत नाही. ती म्हणते, नाही, तुम्ही जोपर्यंत होकार देत नाही तोपर्यंत मी ऐकणार नाही आणि मी तुमच्या मनाविरुद्ध काही वागणार नाही, पण जर माझं लग्न त्याच्याबरोबर झालं नाही तर मी आयुष्यभर तशीच राहील. तेव्हा मात्र आता रविराज उठून उभा राहतो. इकडे मात्र असं बोलल्यावर प्रतिमा प्रियाला म्हणू लागते, तू असं बोलून तुझ्या बाबांवर दबाव आणू नको. असे निर्णय, अशा गोष्टी घडून असं इतकं घाईघाईने करायचं नसतं. हे मोठे निर्णय असतात, जरा विचार करून घ्यावे लागतात. परंतु प्रिया ऐकायलाच तयार नसते. त्यानंतर तिला घरातील सगळे सांगू लागतात की आम्ही मोठी माणसं बोलतो आहे ना, तू काळजी करू नको, सगळं ठीक होईल. त्यानंतर आता रविराज मात्र प्रियासाठी ठीक म्हणतो, चालेल मला. आणि तेव्हा अस्मिता खूप खुश होते आणि विमल इकडे नाराज होते. त्यानंतर आता अस्मिता सांगते की काहीतरी गोड करून आण लवकर विमल बाहेर. दुसरीकडे मात्र कल्पना म्हणू लागते, मग ठरलं तर आता आपण व्याही होणार. आणि लगेचच इकडं पौर्णि पूर्ण आजी म्हणते की आता मला माझं वचन पूर्ण करता येईल. तेव्हा प्रतिमाला मात्र हे पटत नसतं, त्यामुळे ती म्हणते, खरं तर कुठलं वचन ते मला आठवतही नाही, पण तुम्ही सगळे म्हणता आहे म्हणजे ते खरंच असेल, पण तरीसुद्धा मला असं वाटतं आहे की आपण काही चुकतो आहे का. आणि प्रतिमाला मात्र हे नातंच मान्य नसतं. दुसरीकडे आता प्रियाच्या मनासारखं होत असतं म्हणून ती खूप खुश असते. त्यानंतर आता पूर्ण आजी पण खूपच खुश असते आणि तिच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं की आता माझं इतक्या वर्षापूर्वीचं स्वप्न आता साकार होणार आहे. त्यानंतर मात्र आता प्रतिमाला आठवत नाही या गोष्टीचा प्रिया फायदा घेत असते. दुसरीकडे अस्मिता म्हणू लागते की मी तर खूप खुश आहे. तेव्हा रविराज म्हणतो की माझ्या मुलीच्या डोळ्यात हे पाणी आलं हे शेवटचं, त्यानंतर माझ्या मुलीच्या डोळ्यात पाणी आलं ना तर तुमच्या सुभेदारांसाठी चांगलं राहणार नाही. आणि लगेचच प्रताप हसून म्हणतो की त्याची तू काळजीच करू नको. पूर्ण आजी म्हणते की तुझी मुलगी आमच्या घरात सुखी राहील हा शब्द मी तुला देते. आणि त्यानंतर लगेचच सगळेजण बोलू लागतात की आता आपण एकमेकांचे व्याही होणार, परंतु सगळे खुश असतात. पण इकडे प्रतिमा मात्र नाराज असते, कारण तिला हे नातं मान्य नसतं. अर्जुन आणि सायलीचं एकमेकांवर खरंच प्रेम आहे हे मात्र फक्त तिला दिसत असतं. त्यामुळे आता ती काहीच बोलू शकत नाही आणि हे सगळं थांबवू शकत नाही. त्यानंतर मात्र आता रात्र झालेली असते आणि घरातले सगळेजण अर्जुनची वाट बघत असतात. इकडे अस्मिता खूप उत्सुक असते की मला तर असं झालं आहे की अर्जुन कधी येईल आणि मी त्याला सांगेल की ही आता माझी नवीन वहिनी आहे. पण आज नेमका त्याला यायला उशीर झाला, का माहिती अजून का आला नाही. तर तेव्हा ती म्हणते, काय गं, मी तुला आता वहिनी म्हणू का पहिल्यासारखं तन्वीच म्हणू? इकडे लगेच प्रिया लाजते आणि म्हणते, तू मला तन्वी वहिनी म्हटलं तरी पण मला चालणार आहे. आणि लगेचच आता सगळेजण हसू लागतात. त्यानंतर पूर्ण आजी म्हणते, बापरे, केवढी लाजून लाल झाली आहे ही मुलगी. आणि आता सगळे तिची चेष्टा करत असतात. तेवढ्यात अर्जुन आणि चैतन्य येते. अर्जुनची अवस्था बघून मात्र आता सगळेच जण खूप घाबरतात. अरे काय झालं, तुझा ॲक्सिडेंट वगैरे झाला का, एवढं कसं काय लागलं तुला? आणि असे अनेक प्रश्न त्याला विचारू लागतात. तेव्हा प्रताप मात्र सगळ्यांना शांत राहण्याला सांगतो, इथं काय चाललं आहे, वातावरण काय आणि तुम्ही बोलता काय, जरा त्याला श्वास तर घेऊ द्या. आणि त्यानंतर मात्र आता लगेचच प्रिया म्हणू लागते की विमल, त्याच्यासाठी एखादा लेप वगैरे तुला बनवता येत असेल तर बनवून आण, मी तुझ्यासाठी दूध वगैरे बनवते असं म्हणू लागते. इकडे अर्जुन रूममध्ये निघून गेल्यावर मी बनवते दूध त्याच्यासाठी, कारण आता आयुष्यभर मलाच बनवायचं आहे ना. तर मात्र कल्पना म्हणते, ठीक आहे बनव तू. आणि त्यानंतर अर्जुन मात्र रूममध्ये निघून गेलेला असतो. इकडे आता प्रिया लगेचच या गोष्टीचा फायदा घेते आणि अर्जुनसाठी दूध बनवून आता त्याच्या रूममध्ये ते देण्यासाठी जाते. दुसरीकडे घरातील सगळी माणसं खूपच खुश असतात की आता सगळं काही ठीक होणार आहे आणि असं म्हणून ते फारच आनंदी असतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की सायली इतकी खुश असते की ती कुसुमला गोल गोल फिरवते आणि म्हणू लागते की कुसुमताई, आज माझ्याकडे इतका आनंद आहे ना की तो माझ्या पोटात तर काय या जगात मावणार नाही असं मला वाटतं आहे, मी खूप खुश आहे. दुसरीकडे मात्र आता चैतन्य म्हणतो, अरे हळूहळू त्या जखमांवर काहीतरी इलाज करायला हवा. तर आता लगेचच अर्जुन म्हणतो, या जखमा कायम अशा राहिल्या तरी मला चालतील, कारण मला असं वाटतं की सायलीचं हे प्रेमच आहे. दुसरीकडे नाश्त्याला बसताना मात्र अर्जुनला प्रताप म्हणतो, मला तुझ्याशी बोलायचं आहे. अर्जुन म्हणतो, बोला ना डॅड. तर त्याऐवजी पूर्णाजी म्हणतात की आम्ही तुझं आणि आता प्रियाचं लग्न करायचं ठरवलं आहे. हे ऐकून मात्र आता अर्जुनला प्रचंड राग येतो आणि तो सगळ्यांकडे रागाने बघतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.